दोन फुटलेल्या पक्षांमध्ये काँग्रेसची कोंडी आणि ठाकरे गटाने काढली पवार गटाची दांडी. म्हणजे मुंबई हॉटेल ट्रायडंटमध्ये झालेल्या सात तासांच्या महाविकास आघाडी बैठकीचा राजकीय निष्कर्ष आहे. महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांचा महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरविण्यासाठी हॉटेल ट्रायडंटमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मॅरेथॉन बैठक झाली. मात्र या बैठकीला उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे दोन प्रमुख नेतेच उपस्थित नव्हते. काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, शिवसेनेचे नेते संजय राऊत आणि खासदार विनायक राऊत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार जितेंद्र आव्हाड हे नेते या बैठकीला उपस्थित होते. या सर्व नेत्यांमध्ये तब्बल सात तास चर्चा झाली. सकाळी अकरा वाजता सुरू झालेली चर्चा साधारण सायंकाळी साडेसहा नंतर संपली. महाराष्ट्राच्या सर्व अठ्ठेचाळीस जागांचा महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरवल्याची माहिती संजय राऊत यांनी दिली. आमच्यात सविस्तर चर्चा झाली. भाजपने दावा केला तसे कुठलेही आमच्यात भांडण झाले नाही. उलट डाव्या पक्षांना, प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाला आणि राजू शेट्टींच्या पक्षाला महाविकास आघाडीत सामावून घेण्याचा आम्ही निर्णय घेतला, असे संजय राऊत म्हणाले. पण या बैठकीला उद्धव ठाकरे आणि शरद पवार उपस्थित नव्हते, ही बाब अधोरेखित करण्यासारखी ठरली. पण त्याहीपेक्षा या बैठकीत महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला ठरला त्यानुसार महाराष्ट्रात ठाकरे गट लोकसभेच्या सर्वाधिक जागा लढवेल, त्याखालोखाल काँग्रेस आणि त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर शरद पवारांची राष्ट्रवादी लढेल असे स्पष्ट झाले. या अर्थच दोन फुटलेल्या पक्षांमध्ये काँग्रेसची कोंडी झाली आहे. वास्तविक आज तरी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस काँग्रेस महाराष्ट्रात अखंड आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष उभे फुटले आहेत. ठाकरे आणि पवारांना त्यांचे बहुसंख्य आमदार सोडून भाजपच्या सत्तेला वळचणीला निघून गेले आहेत. तसे आज तरी काँग्रेसचे झाले नाही. त्यामुळे अर्थातच विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद राष्ट्रवादी किंवा शिवसेनेला न मिळता ते काँग्रेसला द्यावे लागले. अशा स्थितीत महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीत काँग्रेसचा पहिला क्रमांक ठरेल. त्यापाठोपाठ संख्याबळाच्या आधारे शिवसेनेच्या ठाकरे गटाचा दुसरा नंबर ठरेल आणि शरद पवार कितीही बलाढ्य नेते मानले गेले तरी त्यांची राष्ट्रवादी तिसऱ्याच क्रमांकाचा पक्ष ठरेल, असा फॉर्म्युला काँग्रेसला अपेक्षित होता. पण प्रत्यक्षात ठाकरे गटाने बाजी मारत आपल्या पदरात जास्त जागा पाडून घेतल्या आणि काँग्रेसला दुसऱ्या क्रमांकावर ढकलले. ठाकरे गट आणि काँग्रेसच्या या संघर्षात शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस तिसऱ्या क्रमांकावर घसरली. ही एक प्रकारे ठाकरे गटाने पवार गटाची काढलेली दांडीच ठरली. उद्धव ठाकरेंचा पक्ष जरी फुटला असला तरी उद्धव ठाकरे हे एकनाथ शिंदे यांच्या विरोधात खऱ्या अर्थाने दंड थोपटून उभे राहिले आहेत. ते ते शरद पवारांसारखी नोराकुस्ती खेळण्याच्या मनस्थितीत नाहीत. उद्धव ठाकरे यांची जी काही लढाई आहे ती समोर नाही. पवारांसारखी पाठीमागून खेळण्याची त्यांची पद्धत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या पाठोपाठ बहुसंख्य आमदार निघून गेले असले तरी उद्धव ठाकरेंच्या पाठीराखीची संख्या देखील लक्षणीय आहे. नाशिकमध्ये झालेल्या अधिवेशनात ती स्पष्ट दिसून आली. त्या तुलनेत शरद पवारांच्या पाठीराख्यांची संख्या फारच घटली आहे. शिवाय शरद पवारांच्या भूमिकेविषयी म्हणजेच विश्वासार्हतेविषयी कोणालाच खात्री नाही. त्यामुळे पवारांच्या बाजूला नेमके किती आमदार, किती नेते आणि किती कार्यकर्ते उरलेत याविषयी खुद्द पवार गटातच दाट शंका आहे. शरद पवारांची प्रतिमा बलाढ्य नेत्याची असली तरी प्रत्यक्षात त्यांनी राष्ट्रवादी मात्र फुटलेल्या शिवसेनेपेक्षा आणि अखंड काँग्रेसपेक्षा फारच कमकुवत आहेत. त्यामुळे काँग्रेस आणि ठाकरे गटाने त्या महाविकास आघाडी तिसऱ्या क्रमांकावर ढकलून दिले आहे. अर्थातच महाविकास आघाडीत दोन फुटलेल्या पक्षांमध्ये काँग्रेसची कोंडी झाली आहे, पण मधल्यामध्ये ठाकरे गटाने पवार गटाची दांडी काढली आहे असे म्हणावे लागेल. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.